SANGLI जिल्ह्यातील आटपाडीमध्ये ओबीसींच्या मागण्यांसह आमदार पडळकरांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निघालाय भव्य मोर्चा. मोर्चादरम्यान आमदार गोपीचंद पडळकर व मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. ओबीसी आरक्षण अबाधित राहावं आणि इंदापूरमध्ये झालेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ आटपाडीमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चावेळी आमदार गोपीचंद पडळकर व मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आटपाडी शहर बंदची हाक ओबीसी समाजाच्या वतीनं देण्यात आली. या मोर्चाला मोठ्या संख्येने आटपाडी तालुक्यातील ओबीसी बांधव उपस्थित झाले होते. आटपाडी बसस्थानकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला होता. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आटपाडी शहरातले सर्व व्यापारी व्यवहार कडकडीत बंद पाळण्यात आले होते. या मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आटपाडी शहरात आणि मोर्चा मार्गावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.